हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. आणि मंडळी, आता आमची डॉलू येणार आहे. आज आहे पंचवीस तारीख आणि तिला सुट्टी लागलेली आहे मे महिन्याची. साहेब आमची तिला घ्यायला गेले आणि मी इकडं बनवल्यात घावणं आणि मसूरची आमटी, म्हणजे मसूरच्या डाळीची आमटी बनवले. काही वेगळं केलं नाही, बोलतो ती भूक पण नाही आहे. आणि यांनी बोलले फक्त घावणं आणि आमटी कर, म्हणून मग इकडं घावणं केलेली आहे, त्यांनी आमटी केले. आता येतील थोड्याच वेळात. सामान सगळं तिचं आहे, त्याच्यामुळं की नाही बऱ्याच बॅगा झाल्या असतील, कारण की मे महिन्यामध्ये की नाही सगळं सामान घेऊन जातात मुली, कारण की एक दीड महिन्याची सुट्टी असते त्याच्यामुळं. पण ह्यावर्षी तसं तर बघायला गेलं तर यावर्षी सुट्टी कमी आहे त्यांना, कारण की दरवर्षी की नाही दोन महिने सुट्टी असते, यावर्षी दीड महिना आहे फक्त. चला बघा, ते येईल थोड्या वेळात, मला दाखवते घावणं. बघा, ह्या नॉर्मल आपल्या चपातीचा तवा असतो ना, त्याच्यावरतीच केलेत मी. आता कधी करावं मोठा तवा काढून, म्हणजे आहे माझ्याकडे तवा. तर हे झालेले आहेत थोडंसं की नाही असं साईडनं की नाही हे होत नाहीत. आणि एकतर ह्या बाजूच्या गॅसवर म्हणजे फुल गॅस लागतो तर हे करायला, घावणं करायला, तरी पण छान झालेत. आणि ही आहे आपली आमच्या गावाकडच्या पद्धतीची मसूरच्या डाळीची आमटी. आजचं जेवण फक्त एवढंच आहे. आणि हे काय हे काय कैरीचं लोणचं आहे. आजकाल कैऱ्या खूप मिळतात बाजारात. दुपारी मी थोडं खाल्लं आहे आणि ही थोडीशी ठेवली होती, तिची पण आता फोडी कराव्यात. चला बघा, सुट्टीवर आला आहे आमचा बॉय. काय मग, hi champ, welcome back to home, to the home.
खूप कष्ट लागले, मांडीवर घेऊन आलोय मी.
कष्ट लागले, सगळ्यालाच कष्ट लागतात, फुकट काही होत नाही. चल बाबा, बाबा घेऊन गेले काय बॅगा? एवढ्याच बॅगा अजून राहील, दोन होत्या ना.
बाबाच्याकडे दरवाजाकडे.
चल, साडे दहा वाजले, कधीपासून वाट बघायला तुमची. दे इकडं.
मी आंघोळ करणार आणि झोपून आहे.
जेवत नाहीस? एवढं दमल्या तुम्ही? सामानावर सामान कसं आणलं खरं, कसं एवढं? आज न्यू ओपनिंग कराले काय? चल घे सामान घ्या आत. दमला, लय उशीर झाला. वाट बघून बघून मी पण दमून गेले तुमच्या एवढं.
हो.
आज सकाळी सकाळी आमच्या इथं गेलेले आहे लाईट आणि आमच्या मॅडम उठलेले आहेत लेट. काल थकून आलते ते, म्हटलं झोपू दे जरा. आणि आमचा ब्रेकफास्ट झाला आहे. काय खाल्लं डॉलू ब्रेकफास्टला?
पराठे.
आलू पराठे खाल्लेले आहेत. आणि आत्ता मी तिला पाहिजे होतं आईस्क्रीम, बरं, डॉली काय म्हणेल ते मिळते आमच्या लगेच. त्यामुळे तिच्यासाठी ब्लॅक करंट मागवले मी, काय माहिती कशी टेस्ट आहे. आणि दोन कोकोनट मागवले.
छान लागतं ब्लॅक कलर.
कढीपत्ता संपलेला माझ्याकडे, त्यामुळे कढीपत्ता मागवला आहे. दही दही पण संपलेला ना डलो. कशावर कशावर खाल्ला तू? मी तर असंच खाल्ला. मेल्ट झालं आहे का?
नाही.
मला पण जरा असं दे, दोन चमचे. आणि रवा पण संपलेला, तो मागवला. हा डेली गुडचा रवा. सगळेच पदार्थ चांगले आहेत. झेप्टो तर सगळंच सामान चांगलं आहे. इकडून तिचं सगळं कपडे वगैरे धुवायचे आहेत. मला काय नुसतं चमचा दिलीस काय? खाते दर चांगले आहेत, ते वॉश केलेले ते. हा चमचा. सांडगे करायचे का डलू? डलून मी थोडे थोडे, मला एकच चमचा दे. अयो, तेवढा पण लई मोठा झाला गं. दे दे, राहू दे तेवढा. आईस्क्रीम खाणार आहे मी पण. अंधार आहे त्यामुळे दिसत नाही. लाईट बराच उशीर झाले गेलेली आहे. त्याच्या खाली खाली आहे काय त्याच्यात ते ब्लूबेरी
ड्रायफ्रूट.
ना, ब्लूबेरी असतील ग. ब्लॅक करंट म्हणजे बेरीज. Good morning everyone. तर मंडळी सकाळचे वाजले सात. आज काही योगा नाही, आज संडे आहे, त्याच्यामुळे सकाळी साडेसहाला फक्त सूर्यनमस्कार असतात. तर मंडळी आज मी सांडग्याचं पीठ इकडं भिजवणार आहे सांडगे बनवण्यासाठी. तर ह्या सगळ्या मिक्स डाळी आहेत, बघू शकताय. आणि हे अगदी रवाळ दळून घेतले मी, बघू शकता याच्यामध्ये कणी आहे. असं सांडग्याचं पीठ असतं ना, ते असं रवाळच दळायचं. काही जण हे डाळी भिजवून करतात, पण मी डाळी अशा दळून करते. आणि कोथिंबीर मी छान रात्री धुवून अशी सुकत ठेवली होती, म्हणजे बारीक कापता येते म्हणून. आणि काय काय घेतलं आहे बघा, लसूण घेतलं आहे, आपलं तिखट मीठ आहे, थोडंसं काश्मीरी मिरची पावडर आहे म्हणजे कलरसाठी, आणि हे धनेजिरे पावडर करणार आहे मी. आता हे भाजून घेतलं थोडंसं आहे, एक थोडीशी माझ्याकडे पावडर, पण म्हटलं कमी पडायला नको म्हणून घेतलेलं आहे. दूध गरम करायला ठेवलं आहे. उठले नाहीत सगळे, वेळ झाला मला सगळं आवरीस तोवर बघा साडेसात झाले, मी उठले पावणे सातला, पण सगळ्या आवरीपर्यंत वेळ झाला. आज काय योगा नाही आहे त्याच्यामुळं. चला मंडळी तर करूया मस्त सांडग्याचं पीठ भिजवते. कसं भिजवते ते दाखवलं तुम्हाला. आता मी हे सगळं ह्याच्यामध्ये घालायचं आणि गोळा असा चांगला मळून घ्यायचा आणि मग सांडगे करायचे. म्हणजे क भिजवून ठेवते, याला भिजवायला थोडा वेळ लागतो, एक तासभर तरी ठेवायला लागेल मुरत चांगलं. म्हणजे की कसं कणी असते ना, ती थोडी भिजायला त्याला वेळ लागतो आहे.
बघू थोडं डॉली म्हणते आई जमेल तेवढंच कर, <laughs> एवढं सगळं करू नको. तिच्या भरोश्यावर मी करायला घेतलं आहे, पण बघू आता पोरं कुठे थोडी एवढं करायला लागतात, पण तेवढा म्हणजे तेवढा धीर. तर मी घेतलेला आहे पीठ परातीमध्ये. तर आपण ह्याच्यामध्ये एक चमचा घालणार आहोत काश्मीरी मिरची पावडर, थोडंसं कलरसाठी घालते. त्याच्यानंतर घालूया मीठ, थोडंसं लाल तिखट म्हणजे आपलं मसाला, थोडं तिखट सांडगे लागतात आम्हाला, त्यामुळे थोडं जास्त घालते, तुमच्या चवीनुसार घालू शकता. आणि ही धने जिरे पूड आहे, याच्यामध्ये थोडंसं मी मीठ घातलं आहे आणि मग बारीक करून घेतलं, म्हणजे छान बारीक झालं बघा. ही घालूया. थोडीशी मी आमचूर पावडर घालते. आमच्याकडे की नाही चिंच घालतात भिजून कोळ करून, मी घालणार आहे थोडीशी आमचूर पावडर, जास्त नाही, एक चमचा घालायची एवढ्यामध्ये. छान लागतात सांडगे बरं का आमचूरनं. आणि हिंग, थोडीशी हळद, हळद पण थोडी कमीच घालायची, आणि खूप सारी कोथिंबीर. काही जण आमच्याकडे याच्यात कांदा पण घालतात, पण मी आता कांदा नाही घालणार आहे. कांद्याचे पण करतात आमच्याकडं, कांदे पण घातले ना चांगले लागतात ते पण. आमच्या सासूबाई करायच्या, आमच्या आई पण कांदे घालून करायची, करतात अजून पण कांदे घालून, पण जरा की नाही छान लागतात ते चवीला. पण ते जास्त दिवस ठेवले ना आपण त्याला, पावसाळ्यात जरा त्याला बुरशी येते. तर आता सगळं हे आपण मिक्स करून घेऊया आणि मग ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मळून घेते गोळा. मुख्य म्हणजे डाळी अशा दळून करण्याचं हे कारण काय माहिती आहे का, आपण जेव्हा डाळी भिजवून करतो ना तर ते आपल्याला लगेच करायला लागते आणि थोडेसे त्या आंबल्यासारख्या होतात डाळी आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. आणि हे असं आपण डाळी अशा हे करून केल्या ना दळून अशा चांगल्या, तर की नाही आपल्याला हे ठेवता पण येतं थोडं <laughs> दमलो तर आपण करायला, फ्रीजमध्ये ठेवून आपण दुसऱ्या दिवशी पण करू शकतो त्याच्यामुळं. आणि शिवाय हे सोपं पण असतं. आता आमच्या गावाकडे असंच करतात, म्हणजे कोणी डाळी भिजवून करत नाहीत, ते वाटत भिजत बसत नाही, जात्यावर दळतात. असं जात्यावर दळायचं पीठ आणि मग छान करायचं. ते चांगले पण लागतं माहिती आहे का जात्यावरचे, खूप छान लागते ते. लग्नामध्ये बघा करतात आमच्याकडे सर्रास सांडगे, हे लग्नाच्यात असतातच लग्नाच्या घरात. तर थोडं थोडं पाणी घालून मळूया, एकदम पाणी घालायलाच नाही.
दिसतंय की नाही माहीत नाही, पण कलर लई भारी सुरेख आलाय अगदी. काश्मीरी मिरची पावडर आपण घातली ना कलरसाठी, त्याच्यामुळे छान गोळा झालाय. जरा पातळच मळायचा, म्हणजे की नाही ह्याच्यातल्या डाळी असतात ना त्या फुगतात, थोडंसं रवाळ आहे ना त्याच्यामुळं. पण आपल्याला हे ठेवायचं पण आहे. चला आता हा गोळा झाला आहे. आता ह्याला एक आपण तासभर ठेवून देऊया, तोपर्यंत ब्रेकफास्ट सगळा आवरून घेऊया आणि मग सांडगे करायला घ्यायचं. तर मंडळी कुठल्या नादात की नाही काय माहिती, माझ्या लक्षात नाही, मी लसूण घातलाच नाही, <laughs> विसरले. आता घालते, आठवणच नाही तर लसूणची. इथंच आणि ठेवलेलं तरी पण लक्षात नाही. आता आवरताना लक्षात आलं माझ्या, अरे मी लसूण तर घातलाच नाही. सकाळचा आमचा डिटॉक्स ज्यूस बनवते आहे मी. हळद घेतले, आवळा घेतला आहे, चार आवळे घेतलेत, आम्ही तिघंजण आहे. आणि मी हे मिंट लीव्ज घालणार आहे, म्हणजे पुदिना. पुदिन्याची पानं आपण ठेवली तरी अशी खराब होतात बरं का. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडासा घालूया आपण कढीपत्ता. कढीपत्ता मी वॉश करून ठेवला आहे, निमित्ताने की नाही कढीपत्ता पण खाल्ला जातो आहे, कढीपत्त्याचा रस. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी घालते मिरी पावडर, ब्लॅक सॉल्ट आणि ही आहे दालचिनी पावडर. मी घरी करून ठेवले दालचिनी पावडर, डीमार्टमधून आता दालचिनी आणली होती ना त्याची. चहामध्ये पण घालायची दालचिनी, शुगरसाठी खूप चांगलं असतं आहे. तर आता आपण की नाही ह्याचा ज्यूस बनवूया. तर आता हे गाळून घेऊया. मोठ्या ग्लासमध्ये गाळून घेते आणि दोन छोट्या ग्लासमध्ये डिवाईड करते. हे ज्यूस पिण्याचे फायदे तुम्हाला काही वेगळे सांगायला नको, खूप फायदे आहेत. आवळा सुपर फूड आहे, सुपर फूड.
स्कूलमध्ये कसं उठवतात तुला? हम्म? अचीवमेंट होते उठवायला? कसं उठवते ती? पाणी असतात? हां.
ये है हमारे पारुशे, मुंह नहीं धोया अभी तक. जा वर जा. आणि नाश्ता करायचं तुझं काम आहे काय? पोहे बनवता येतील? बघ बाई कसं कसं करायचं, मी तर काय करणार नाही. तू का लेट उठावं, मला सांडगे घालायचे आहेत. हे बघा मंडळी, यांची वाट बघून मी आणलेलं आहे. आणि इकडे एक कागद घातला आहे. आता करूया आपण सांडगे. जावर ज्यूस बनवून ठेवलाय बघ, तिथे पितो काय ग. चला मंडळी स्टार्ट करूया. श्री गणेशाय नमः. असं पहिला हात घ्यायचं, छोटे छोटे सांडगे तोडायचे. सांडगे करताना रसाळ वहिनींची आठवण आली, कारण त्या ना लई असे बारीक सांडगे तोडतात आणि येतात पण माझ्याकडे सांडगे करायला. पण त्या आता गावी गेलेत, त्यामुळे की नाही त्या म्हणत होत्या करा करा करूया, पण ते काय माझ्याकडनं झालं नाही. डालू गा जरा इकडे बघ. हो आता आवडतंय की एवढं? आता माझे सांडगे घालून झाल्या राहणार बहुतेक तुम्ही. मला येते सांडगे घालायला, अरे लवकर संपत नाही हो एकट्याला. डॉलू करेल म्हणून डॉलूच्या भरोश्यावर मी.
सांडगे प्रोग्रामची सांगता करायला पाहिजे.
होय होय, सांडगे प्रोग्रॅमची सांगता करायला तुमचं मग काय काम आहे? मी करू शकते किती.
शेवटचे पाच सहा सांडगे घालायचं.
हो म्हणजे मी घातलं असं सांगायचं काय? डॉली कुठे गेली? वॉशरूमला गेली असेल.
हे लवकर लवकर ऊन व्हायच्या आधी हे संपवायला पाहिजे, म्हणजे उन्हात. हां, स्टार्ट करा ऊन व्हायच्या अगोदर.
नाही माहिती कसं करायचं.
हे पाण्यात हात बुडवा दिया, हात धुतलेच ना स्वच्छ दोन वेळा.
हो.
<laughs> हे घे पीठ घ्यायचं, छोटा गोळा असा हातात मावेल एवढा घ्यायचा छोटासा असा. हां, आणि इथं असं पाच बोटांनी हे बघ, हे असं बोटांनी छोटे छोटे तुकडे असं तोडायचं असं. दिसतंय? हे कसे तोडलेत मी तसे. लय मोठे मोठे करायचं नाही आपण, काय लय बारीक बारीक करत नाही आहे. बघू शकताय तुम्ही. हां चालते. रसाळ काकू बघितले, एवढं एवढं करतात रसाळ काकू एकदम हे एवढं एवढं. मी पण करायची आधी, आता लय कंटाळा येते, कधी संपवायचं एवढं सगळं. म्हटलं जरा जरा मोठं चालते. येते का हे तर काय बारकं पोरगं बी करेल कुठलं पण. भर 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 करायचं, पाण्याचा हात बुडवायचा म्हणजे की नाही बोटं बुडव असं. हां पटपट होते. तर मंडळी अशा प्रकारे आमचे सांडगे करून झालेले आहेत. हे एवढे केलेत आम्ही, आणि ते परातीमध्ये आहेत ते आमच्या साहेबांनी घातल्या. <laughs> प्रयत्न केलेला आहे सांडगे घालण्याचा आणि आमचे झालेले आहेत. आता लई कंटाळा आला, कंबर दुखली. दहा वाजले, दोन तास तर झाले असेल ना हो, दोन तास झाले एवढे घातले.
दोन तास.
हां नक्की झाले. म्हणजे दीड किती आपण साडेआठला घातलं काय आठ वाजता काय लक्षात नाही, पण झालं.
साडेआठ उठलो. साडेआठ.
तर आता आम्हाला नाश्ता करायचा आहे, अजून आम्ही काही नाश्ता केलेला नाही आहे. आता पोहे बनवायचे आहेत,
समोसा खायचा.
दोनदा समोसा खायचा आहे. हे काय बक्षीस काय होय डॉलू सांडगे केल्याबद्दल ट्रीट ट्रीट.
येस,
असं बी लई कंटाळा आला, कारण पोहे करणार आहे मी थोडेसे. समोसे पण आणतील आमचे साहेब.
मी आणतो.
कुठं गेलं?
बाबांनी स्पीड वाढवले.
तुला आम्ही पण आणलेले आहेत सीझनचे पहिले आंबे.
एक
मंडल कुठे गेलेला?
दोन बागेश्वर धाम सरकारच्या इकडे
कुठं पण
भिवंडी.
भिवंडी. चुकून आम्ही ठाणे वेस्टला पोहोचून गेलेलो, इकडनं युटर्न घेऊन मग परत भिवंडीला पोहोचलो.
भिवंडीला जाऊन. हां कसं वाटलं मग तुला मंदिर, कसं वाटलं ते सांग आधी.
छान आहे.
छान आहे ना?
हे चार माझ्या नावावर आहेत, बाकी तुमचं तुम्ही.
त्यांना हे काय नवीन तुमचं तुम्ही बघा म्हणजे काय. बँड कसे आणले का डोलं?
अं, साडे नाही, हा सहाशे रुपयाचे पाचशे रुपये मध्ये आणि एक एक्स्ट्रा
अरे बापरे, <laughs> डॉली तर सांगलं बघा आमचं कसं आहे. सहाशे रुपयाचे पाचशे रुपये आणि एक एक्स्ट्रा. <laughs>
प्रॉफिट.
पाण्यात ठेव जरा वेळ घालून.
भूक लागली मला.
पाण्यात ठेवायचं होतं जरा.
उष्णता उष्णता कमी होते ग आंब्याची.
काही नाही,
चालतंय.
चलताय उतना उतना चला सकता.
हाव हावरं मारून असलं आंब्याला गॅस नडलं.
आता शूट कर.
तू खूप घाण खाते म्हणजे. कसं खाते कसं खाते दाखव बघूया जरा.
सगळं अंगावर होतंय. नाही, स्वतःला एक्सपोज नाही करायचं मला.
एकदा दाखव एक आंबा खाऊन. असं ते चालतंय.
अख्खं इकडे पांढरा टी शर्ट घातलं इकडे.
अरे अरे पण वाकून खा. असं काय, असं असं काय दाखव बरं जरा, बघतो कसं खाते तू ते.
नाही खात, खातच येत नाही. नको.
तू पण खा की मग.
मी मी एक खाईन हो, लय एक आंबा खाऊ शकते मी. मला लई आंबे आवडतं खाय तर सहा पण खाईन मी, पण काय <laughs> इच्छा असूनही खाऊ शकत नाही.
म्हणून काय असलं काय करून नाही घ्यायचं.
होय, करून नाही घ्यायचं.
मस्त फिट राहायचं, काय बी खाता येतं.
होय, सकाळी दहा वाजेपर्यंत झोपायचं, मग पीठ होतं आपोआप. <laughs>
दहा वाजेपर्यंत झोपू नाही दिला मला आल्यापासून.
हम्म, दहा वाजेपर्यंत झोपायचंच नसतंय. लई ते आठ आठ लई झालं. गावाकडे म्हणजे गावाकडे सात वाजले म्हणजे लई म्हणतात उठ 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 उठ.